2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे इलेक्शन लढवले नव्हते, तरीही ते राज्याचे मुख्यमंत्री कसं काय झाले? कारण आपल्याला माहिती आहे, जो कोणी आमदार होऊ शकतो तोच राज्याचा मुख्यमंत्री किंवा मंत्री होऊ शकतो. हे समजण्यासाठी आपल्याला अगोदर vidhansabha आणि vidhanparishad ह्या दोन गोष्टींमधला फरक समजून घेणं आवश्यक. सगळ्यात पहिल्यांदा आत्ता जे इलेक्शन होते ते विधानसभेचे इलेक्शन होते. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होतं, तर लोक आपापल्या मतदारसंघातून आपला एक उमेदवार निवडतात आणि तो उमेदवार विधानसभेमध्ये जाऊन बसतो. पण त्याच्या व्यतिरिक्त अजून एका पद्धतीने आमदार होता येऊ शकतो, तो तर विधान परिषदेचा आमदार असू शकतो. विधान परिषदेचा आमदार कसा होतो? ते डायरेक्टली लोक त्या आमदारांना निवडून देत नाही, तर वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, शिक्षक, त्याचबरोबर गव्हर्नर, हा राज्याचा गव्हर्नर हा लोकांना नॉमिनेट करतो आणि त्यानंतर ते लोक राज्याच्या विधान परिषदेमध्ये जाऊन बसतात. महाराष्ट्र राज्याच्या दोन सदन आहेत. पहिली म्हणजे vidhanparishad, त्यानंतर vidhansabha आणि गव्हर्नर. हे महाराष्ट्राच्या न्यायप्रणालीचे तीन घटक आहेत. 2019मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले, त्यावेळेस त्यांना विधान परिषदेची मेंबरशिप देण्यात आली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री बनले होते. आणि जरीही एखादा व्यक्ती आमदार नसेल तरीही तो मुख्यमंत्री किंवा मंत्री या पदावरती 6 महिन्यापर्यंत राहू शकतो. त्यानंतर जर तो आमदार नाही झाला तर मग त्याला त्याचं मंत्रिपद हे गमवावं लागतं. विधान परिषदेच्या आमदारांकडे विशेष काही अशी शक्ती नसती आणि तर त्या लोकांकडे राज्याचं बजेट, राज्याच्या बजेटच्या संदर्भात काही शक्ती नसतात. पुन्हा राज्यात कोणताही कायदा जर पास करायचा असेल तर तो कायदा पास करण्यामागं खऱ्या अर्थाने मोठी आणि जी ड्रायव्हिंग फोर्स असती ती म्हणजे विधानसभेची ड्रायव्हिंग फोर्स असती. थोडक्यात सांगायचं झालं तर विधान परिषदेचं एवढंच काम असतं की विधानसभेने जे कोणते कायदे पास केलेले आहेत त्यावरती स्टॅम्प लावायचा आणि ते कायदे राज्यपालाकडे पाठवून द्यायचे. त्या व्यतिरिक्त विशेष अशी काही शक्ती विधान परिषदेकडे नसते.